व महालक्ष्मी बसण्याच्या आधी माझ्या वडिलांचा फोन आला. म्हणजे ज्या दिवशी महालक्ष्मी बसायच्या होत्या त्या दिवशी वडिलांचा फोन आला. बोलत होते, म्हणजे चालू होतं इकडचं तिकडचं. नंतर त्यांचं अचानक माझ्या गळ्यावरती लक्ष गेलं की तुझं मंगळसूत्र ते कुठे? मग मी त्यांना सांगितलं की पप्पा मी आजारी पडली होती, मी त्याच टायमाला जसं गहाण ठेवलेलं आहे म्हटलं. माझे वडील एक टोकलात मारायला लागले. पप्पा मला म्हणायला लागले की ऑपरेशनच्या वेळेला तर सगळं क्लिअर झालं होतं ना. म्हटलं पप्पा नाही, म्हणजे ऑपरेशनला यायच्या आधी म्हटलं मी पैसे काढले होते ना, मग त्यावेळेस माझं जो पैसे काढायला काय होतं, हेच मंगळसूत्र, कुडकं, एक इथला जो गोलमणी होता मोठा तो, 4-5 त्याच्यात छोटे छोटे मणी होते ते तुम्ही धोंड्याला 2-3 मणी दिले होते 6, तर तिच्यातले 3 लहानीला दिले आणि बाकीचे 3 मी ठेवले. तर एक जो मी मोठा केला होता तो माझ्या गळ्यात होता इथे, बाकीचे असे म्हणजे 3.5 ग्रॅम असेल माझ्या अंगावर. मग मी तेवढं गहाण ठेवून तेव्हा तिकडे आली होती, तेव्हा मला त्या 3.5 ग्रॅमचे 10,000 रुपये भेटले होते. अचानक माझ्या वडिलाचं लक्ष माझ्या दागिन्यांवरती गेलं. वेळ आली तर आपल्याला आपलंच करावं लागतं ना क्लिअर. काय करणार शेवटी नशीब. हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मला ना तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट विषय सांगायचा आहे की तो इम्पॉर्टंट विषय असा आहे की महालक्ष्मी बसायच्या होत्या ना गणपतीच्या आधी मला आजींचा कॉल आला होता माझ्या की इकडे ये म्हणून असं. <clears throat> म्हटलं पण आजी माझं नाही येणं होत म्हटलं. मी रक्षाबंधनला पण नव्हते गेले, मुलांना सांगितलं होतं या, पण तिथे माझी छोटी बहीण असल्यामुळे त्यांचं काही येणं झालं नाही. मग म्हटलं ठीक आहे. मग मी इकडंच माझा एक मोठा भाऊ म्हणजे एक माझ्या पाठचा भाऊ, हे माझा भाऊ आपला भाऊ आहे 2 नंबरचा, मग म्हणजे तो आला होता रक्षाबंधनाला. म्हटलं ठीक आहे, एक जण तिकडे एक जण इकडे. मग मी इकडेच करून घेतलं. म्हटलं माझं काही जमत नाही, जमलं तर या म्हटलं, नाही तर मग ठीक आहे. मग म्हटलं ठीक आहे. मग आता महालक्ष्मी बसायच्या होत्या ना, त्याच्या महालक्ष्मी बसायच्या दिवशीच मिस कॉल केला होता इकडं पप्पाला. म्हटलं म्हणजे पहिले लहान भावाला केला, पण त्यानं काही कॉल नाही उचलला, त्याचा फोनचा कॅमेरा खराब आहे वाटतं. तर मग मी पप्पांना लावला, मग त्यांनी फोन उचलला. म्हटलं का रे फोन का बरं उचलला नाही?
तर मग म्हणत होता माझा कॅमेरा खराब आहे, माझ्या फोनचा आवाज नाही येत. मग आम्ही बोलायला लागलो. मग भाऊ बोलला, आजी बोलली, पप्पा बोलले. मग एकदमच अचानकच पप्पांचं लक्ष गेलं की हिच्या अंगावर काही दिसत नाही आहे. मग मला म्हणे तुझी पोत कुठे, तुझं हे कुठे, तुझं ते कुठे. म्हटलं पप्पा ज्यावेळेस मी मागच्या वेळेस आजारी पडली होती का म्हटलं त्यावेळेसच माझ्याकडं तिकडे यायला पैसे नव्हते. तर मी माझे जे काही वस्तू होत्या, मंगळसूत्र, त्या 4-5 मणी होते, वरची एक पोत होती म्हटलं छोटी केलेली मी अशीच. आता जो हा छोटा मणी दिसतो ना, हिच्या ठिकाणी मोठा मणी होता, मी तो टाकून असे त्याच्या आजूबाजूला 3 मणी केले होते, म्हणजे एक तो मोठा आणि असे 3. त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी मला धोंड्यामध्ये पण मणी दिले होते, ते टाकून अशी पोत बनवली होती. मग कुडकं बनवले, इथलं बनवलं होतं, असे 2-3 दागिने मी बनवले होते. पण मी ना काही म्हणजे असे आजारी पडले होते मागे, आजारी म्हणजे असंच मेडिकल प्रॉब्लेम झाला होता त्यावेळेस, नेमकं वेळेवर आणि एवढा इश्यूमध्ये झालं होतं ना की सांगूही नाही शकत. मग नंतर तर म्हटलं कुठून हे करायचं नेमकं, तर त्यावेळेस पैसेही नव्हते. मग म्हटलं आता हे वस्तू कधी काम येणार, आपली वस्तू कधी करते म्हटलं, आपला जीव असला तर आपण नसल्यावर हे काय तर चोरांच्याच भरती जाणार आहे. मग मी हे सगळं दागिने वगैरे काढून ठेवलेले, फक्त हे मी जेवढं माझ्या कामातून कमावलेलं होतं का स्वतः, म्हणजे जॉबवर जाऊन बाकीचे बचत केले होते पैसे, त्याच्यातले ना असे मनी केले होते. हे मनी कुडकं वगैरे, ते कुडकं ते गेलं तर सगळं फक्त एक एवढाच मनी आहे माझ्याकडं. माझं मी स्वतः जॉबवर जात होते, तिच्यामधले मी असे मनी केलेले होते छोटे छोटे. तिकडे नाशिकला तासमणी म्हणतात बघा, ते थोडे ते ठशासारखे असतात, मीडियम साईज राहते पण त्याला तासमणी म्हणतात. मग मी तसे मनी केलं होतं हा. मग ते 3 आणि हे 3 5 होते ना. मग मी इथे टाकले होते 2, इकडे होते 2 आणि एक तो मोठा. मग हा एक मणी उरला होता घरामध्ये, मग मी ते हा मणी घरातच ठेवला. म्हटलं नेक्स्ट टाईम बघू ज्यावेळेस आपल्याकडे जास्त मणी हा त्याच्यात मिक्स करून घेऊ. पण असं झालं वेळेवर की मी आजारी पडल्यामुळे आमच्याकडे काही नव्हतंच आणि असं कोणाचा सपोर्टही नव्हता जास्त. तर मग मी म्हटलं जाऊ द्या, आपण आपले जे काही दागिने तेच आपल्याला आपल्या वेळेवरती काम आहे. आणि खरंच आहे, आपली जी वस्तू आपण कमावून ठेवलेली असते ना, खरंच ती काम येत असते. तर तुम्ही पण थोडेफार पैसे असल्यानंतर स्वतःसाठी बचत म्हणून काहीतरी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर कोणापुढे हात पसरवायचे किंवा कोणाला म्हणायची हे पडेल. मग मी त्यावेळेस बघितलं ट्राय करून, पण काही मदत नाही आली आम्हाला पण. मग म्हटलं शेवटी जाऊ द्या आता, नाविलाजच म्हटलं. मग यांचं एकदमच लक्षात आलं की जाप म्हणे मला एवढे फायनान्सचे फोन येत होते, की लोन घ्या, लोन घ्या, लोन घ्या. तर म्हणे आता आपल्याला भरपूरही प्रॉब्लेम आहे म्हणे, कोणाला मागितलं तरी कोणी लवकर वेळेवर हो म्हणणार नाही, वेळ आणि वेळ निघून गेल्यावर म्हणतील. म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी फायनान्सचं लोन करेपर्यंत सक्सेस होईपर्यंत तर मग आम्ही म्हटलं तोपर्यंत आपल्या हाताखाली काहीतरी पाहिजे. तर मग माझ्याकडं दागिने होते नाही, मग मी ते थोडेफार ते काढले सगळे, सोनाराच्या दुकानात गेले. मी ज्या ठिकाणी पहिल्यापासून दागिने ठेवत असते तिकडे गेले आणि मग ते दागिने ठेवून त्याचे मला 10,000 रुपये आले होते. मग ते सोनार काका पण म्हणत होते, बाई कशाला ठेवते, राहू दे, अडीअडचणीला काम येईल. म्हटलं काका मला हॉस्पिटलचं काही म्हटलं काम आहे तर पाहिजे म्हटलं. तर ते सांगत होते हो. मग ते म्हणत होते की हो. मग ते म्हणत होते की हो, अडी अडचण आली तेव्हाच कोणी आपली असे वस्तू वगैरे ठेवत असतं म्हणे गहाण, आजकाल शक्यतो कोणाकडून घेणार नाही होत म्हणे, तू हे नको करू, वाटलं तर गहाण ठेव. मी तर मोडायलाच गेले होते डायरेक्ट. म्हटलं व्याज वगैरे कोण भरत बसल, यांचा पण जॉब असा आहे, मग खाय प्यायलाच पुरत नाही ते व्याजाची कधी भरतील. तर मग मी गहाण वगैरे ठेवले, 3 रुपये टक्क्याने त्याला व्याज होतं, व्याज मिळालं. आम्ही ते 10,000 रुपये घेऊन तिकडं चालली होती, तर लगेच मला फोन आला की मी आली म्हणजे मला माझी आजी आली घ्यायला. आजीला सांगितलं असं असं आहे म्हटलं, गोळ्या औषधीनं झालं क्लिअर तर ठीक, नाही तर मग ऑपरेशन सांगितलं म्हटलं. आजीनं जसं ऐकलं, सकाळ पण होणार म्हणजे सकाळसुद्धा होऊ दिली नाही, लगेच तिकडनं बसमध्ये बसली, लगेच तिथं माझ्याकडे आली. मग इथं आली आणि लगेच मला घेऊन चालले, म्हणजे आली आणि लगेच आमची घरमालकीण आली, म्हणे मावशी कशाला आल्या म्हणे एवढं लांबून, आम्ही होतो म्हणे ती म्हणजे ती माझी घरमालकीण माझ्या आजीला म्हणे आम्ही होतो ना म्हणे, झालं असतं तेव्हा तेवढं तिने केलं असतं, आम्ही होतोच म्हणे, कशाला एवढं करून धावपळ करत आल्या म्हणे. माझी आजी पण जास्त अशी आता आता तिची हिंमत एवढी लागत नाही ना, पण तिचा फार असं हे माझ्यामध्ये हे माझा आवाज जरी असा बदललेला वाटला की हां तिला बरं नाही वाटत आहे, लगेच समजून जाते.
तर त्या दिवशी आता महालक्ष्मी बसल्या ना नग, तेव्हा पप्पांनी मग मी आजीला सांगितलं होतं की म्हटलं आजी मी 10,000 रुपये घेतलेले म्हटलं सोबत. म्हणे म्हणे तू कुठून आणले म्हटलं पैसे म्हणे. म्हटलं मी जे काही होतं ना मगनी मंगळसूत्र सगळं ते ठेवून ना, कारण की मग मला जायला 2-3 हजार रुपये लागन भाड्याला, तिकडे सोनोग्राफी करायला लावतात काय डॉक्टर, परत ते बघावं लागल. मग अशा हाताखाली पाहिजे म्हटलं आपला, नाही म्हणता तर 5-6 हजार असेच उठून जातील म्हटलं चालू चालू. म्हणे बरं ठीक आहे. आजीला माहिती होतं पण वडिलाला माहितीच नव्हतं माझ्या. महालक्ष्मी बसायच्या दिवशी वडिलांचं लक्ष गेलं, हिच्या कानात नाही गळ्यात नाही सगळं कुठे गेलं. मग मी त्यांना सांगितलं, अचानकच ते असं डोक्याला मारायला लागले. काय करणार, करता येईल परत, आता झाली बरी मी, चालू आहे त्यांचे हप्ते वगैरे, थोड्या दिवसात क्लिअर होऊन जातील, मग करता येईल. नंतर सोनंच करायचं आहे आपल्याला, आणि सोनं घालूनही कुठं जातो आपण, पण मग असं वाटतं ना की नाही इकडं सणासुदीला पाहिजे अंगावरती, चांगलं दिसतं असं. मला लग्नातले त्यांना वाटलं माझे कानातले पण मोडले कमी. माझ्या लग्नामध्ये 2 ग्रॅम कानातले केलेले होते मला, त्याच्यामध्येच अर्धा ग्रॅम माझ्या वडिलांनी टाकून कानातले बनवून दिले मला. म्हटलं ठीक आहे. म्हटलं अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून याच्या पुढचं ऐकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, नक्कीच सांगेन मी. Bye bye.